नमस्कार, आजचा व्हिडिओ आहे संक्रांतीबाबत. संक्रांतीला जे आपण सुगड पूजतो त्याबद्दल. मकर संक्रांतीला सुगड पूजण्याची परंपरा ही प्रामुख्याने निसर्ग, शेती आणि कृतज्ञतेशी जोडलेली आहे. सुगड म्हणजे काय आणि ते का पूजले जाते याची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहू. सुगड म्हणजे काय? सुगड हा शब्द सुघट, सु अधिक घट या संस्कृत शब्दावरून आला. याचा अर्थ होतो शुभ किंवा सुंदर असा मातीचा घट किंवा घडा. हे छोटेसे मातीचे भांडे आपल्या शरीराचे, पृथ्वीचे प्रतीक मानले जाते. सुगड का पूजले जातात तर नव्या पिकाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. म्हणजे संक्रांतीचा काळ सुगीचा काळ असतो. शेतात नवीन धान्य असते. निसर्गाने, सूर्याने आणि धरणी मातेने जे भरभरून दिले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नवीन पिकाचे धान्य सुगडात भरून देवाला अर्पण केले जाते. सुगडामध्ये भरलेले धान्य हे समृद्धीचे प्रतीक आहे. घरामध्ये अन्नाचा साठा अखंड राहावा आणि अन्नपूर्णा देवीची कृपा राहावी या उद्देशाने सुगड पूजन केले जाते. हिंदू धर्मात पंचमहाभूतांना म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांना खूप महत्त्व आहे. सुगड हे मातीचे, पृथ्वी तत्वाचे असल्याने त्याची पूजा करणे म्हणजे निसर्गाची पूजा करणे होय. सुगडात काय भरले जाते तर सुगडात त्या ऋतूत येणारे नवीन धान्य आणि फळे भरले जातात. यात प्रामुख्याने हरभरे म्हणजे ओले घाटे, ऊस, बोर, गाजर, भुईमुंग, गव्हाच्या लोंब्या, तिळगुळ हे सर्व पदार्थ आरोग्यासाठी पोषक असतात आणि थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देतात, त्यामुळे त्यामध्ये ते भरले जातात. सुगड कसे पूजले जातात तर बाजारातून 5 सुगड आणले जातात. त्यांना हळद कुंकू लावले जाते. त्यात हे सर्व नवीन धान्य भरले जाते. त्या सुगडांना सुताने गुंडाळले जाते. विवाहित स्त्रिया सुगडाची पूजा करतात, एकमेकींना वाण देतात. याला आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व म्हणजे सुगड पूजल्याने कुटुंबात सुख शांती येते आणि स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते. संक्रांतीत वाण लुटण्याची किंवा देण्याची परंपरा आहे. सुगडात धान्य भरून ते दुसऱ्याला देणे म्हणजे आपल्याकडील समृद्धी इतरांसोबत वाटून घेणे हा एक सामाजिक संदेश आहे. सुगडाला दोरा का गुंडाळतात? ज्याप्रमाणे सूत हे वस्त्राचा आधार आहे, तसे हा दोरा कुटुंबातील सदस्यांना एकत्र बांधून ठेवण्याचे आणि त्यांचे रक्षण करण्याचे प्रतीक आहे. देवाला वस्त्र अर्पण करण्याच्या भावनेतून हा दोरा गुंडाळला जातो. आता पाहूया 5 सुगडांचे गुण. पंचप्राण हे 5 सुगड म्हणजे 5 तत्वे आहेत. त्यामध्ये पहिला म्हणजे पृथ्वी. मातीचे सुगड हे स्वतः पृथ्वीचे रूप आहे. दुसरा आप, पाणी. सुगड बनवताना पाण्याचा वापर होतो. तिसरा तेज, अग्नी. सुगड भाजण्यासाठी अग्नीचा वापर होतो. वायू, सुगड सुकवण्यासाठी हवेची गरज असते. आणि पाचवा म्हणजे आकाश. सुगडाच्या आतील पोकळी म्हणजे आकाश. म्हणून सुगड पूजन म्हणजे या ब्रह्मांडाची पूजा करणे होय. वाण देण्याच्या परंपरेमुळे स्त्रिया त्यानिमित्ताने एकमेकींच्या घरी जातात, संवाद साधतात, स्नेह वाढवतात. तिळगुळ घ्या गोडगोड बोला हा संदेश त्यातूनच दृढ होतो. याचा आरोग्याशी संबंध म्हणजे सुगडात जे पदार्थ भरले जातात, बोर, हरभरा, गाजर, ऊस, ते सर्व ऋतुमानानुसार असतात. थंडीच्या दिवसात त्यांची गरज असते.
तसेच कुंभार समाजाप्रती आदर, त्यांच्या कलेचा सन्मान होतो आणि त्यांच्या उपजीविकेला हातभार लागतो. यामध्ये लाल सुगड आणि काळे सुगड असे दोन रंग आढळतात. लाल सुगड हे भाजलेले सुगड तेजतत्वाचे प्रतीक आहे, तर काळे सुगड कच्च्या मातीचे कमी भाजलेले हे शनिदेवाशी संबंधित आहे. मकर संक्रांतीला सूर्य शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे शनीला शांत करण्यासाठी काही ठिकाणी काळ्या सुगडांचा वापर होतो. सुगड, ओवसा आणि वाण देणे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात याला ओवसा म्हणतात. सवाष्णी जेव्हा सुगड एकमेकींना देतात तेव्हा ते एकमेकींच्या पदरात ते ओततात. यावेळी मुलगी आली माहेराला, सुगड आली ओवसायाला असे म्हटले जाते. म्हणजे विवाहित स्त्री आपल्या माहेरच्या आणि सासरच्या दोन्ही कुळांच्या समृद्धीसाठी हे पूजन करते. तसेच काही ठिकाणी संक्रांतीनंतर किंवा दुसऱ्या दिवशी सुगडातील धान्य प्रसाद म्हणून वापरल्यानंतर ते रिकामे सुगड विहिरीत किंवा नदीत विसर्जित करण्याची पद्धत आहे. मातीतून आलेले मातीतच जावे हा निसर्गाचा नियम यातून स्पष्ट होतो. जर ते विसर्जित केले नाही तर तुळशीच्या कुंडीत बागेत ठेवले जातात. सुगड म्हणजे केवळ एक मातीचं भांडे नाही, तर ते अन्नपूर्णा मातेचे प्रतिरूप आहे. या संक्रांतीला सुगड पूजन करताना आपण फक्त परंपरा पाळत नाही, तर आपण आपल्या संस्कृतीचा सन्मान करत आहोत, शेतकऱ्याचा सन्मान करत आहोत. अशा प्रकारे आज आपण व्हिडिओमध्ये पाहिले की सुगड पूजन का केले जाते, कशा प्रकारे केले जाते, याच्या मागचे आध्यात्मिक किंवा वैज्ञानिक कारण आपण पाहिले. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा. अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.